अधिशक्ती हिंदुस्तानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कस हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कस हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो आज पलूस कडेगावचे खर तर महाविकास आघाडीचे भारतीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके मान्य डॉक्टर विश्वजीत जी कदम यांच्या या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे आपले मार्गदर्शक ज्येष्ठ नेते मोहनरावजी कदम विधान परिषदेचे आमदार अरुण लाड शांताराम बापू कदम डॉक्टर जितेशजी कदम सुभाष बापू मोहिते हिम्मतरावजी देशमुख इंद्रजीतजी साळुंखे जी महाडिक जयदीपजी यादव बाळकृष्ण अप्पा सौभाग्यती मोहिते मोहिते दादा जाधव सुमनजी महाडिक हनुमंतराव पवार रंगरावजी महाडिक महेश पाटील नितीन शिंदे प्रमिलाताई साळुंखे डी एस जी देशमुख व्यासपीठावरील सर्वच मान्यवर कुणाचं नाव घ्यायचं राहून गेलं असेल तर ती माझी नाही नावं लिहून देणाऱ्याची चूक आहे पण मगाशी बाळासाहेबांनी जे प्रेमाने सांगितलं म्हणजे बाळासाहेब मनापासून सांगतो आत्तापर्यंत तुमचं एक सॉफ्ट व्यक्तिमत्व पाहिलं होत पण गडी निवडणुकीच्या रिंगणात आल्यानंतर यागळाच रंगात येतोय हे आजच्या या सभेरी बघायला मिळालं पण त्यांनी सांगितलं की आवर्जून मी संध्याकाळची वेळ दिली पण ही वेळ देत असताना नेमकं का का वेळ दिली कारण काय होतं ही वेळ देण्यास म्हणजे ते महाराष्ट्रात राज्यात मंत्री राहिलेले आहेत भारतीय विद्यापीठचे सर्वे सर्व आहेत एवढा मोठा पसारा त्यांच्याकडे या कारणांसाठी वेळ दिली तर याचं उत्तर नाही असंय भावांनो याच कारण आहे पद पैसा प्रतिष्ठा हे सगळं बाजूला ठेवून जो माणसाला माणूस समजतो माणसातली माणूस की जपतो जो मैत्री जपतो असा माणूस मी ओळखतो आणि त्याचं नाव डॉक्टर विश्वजित कदम आहे आणि म्हणून जरी तुम्ही माझे आभार मानत असला तरी मी स्वतःला भाग्यवान समजतो की प्रचार सभा घेत असताना आपण कोणाची प्रचार सभा घेतोय आणि तुमच्या सगळ्यांचं तर अभिनंदन करायला आलोय फार नशिबान आहात तुम्ही नशिबान अशासाठी की सगले जण केवळ आमदार निवडून देतील पण तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणातला हा हिरा निवडून देणार आहात हे तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो का अनेक ठिकाणी हे सांगितलं जात वटवृक्षाच्या छायेखाली रोपटी उगवत नाहीत असं अनेक ठिकाणी म्हटलं जात अनेक ठिकाणी सांगितलं जातं परंतु स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांसारख्या वटवृक्षाच्या छायेखाली सुद्धा एक रोपट तरारून उठतंय स्वतःचं व्यक्तिमत्व स्वतःचं कर्तृत्व हे राजकारणाच्या पटलावर दाखवतय त्याचं नाव डॉक्टर विश्वजित कदम बाळासाहेबांनी त्यांच्या भाषणात सांगलीच्या महापुराचा सा उल्लेख केला आणि तेव्हा मी स्वतः आलो होतो सांगली जिल्ह्यामध्ये आणि तेव्हा मी पाहिलं होतं की पायाला जखम झाली पत्र्यानं पाय कापला होता प्लास्टिकची पिशवी गुंडाळली होती आणि तरी सुद्धा हा माणूस अव्याहतपणे पुरातल्या माणसांची सेवा करत होता रक्त त्या प्लास्टिकच्या पिशवीत जमा झालं होतं स्वतःच्या जखमेची पर्वा न करता मतदारसंघातल्या मतदारांच्या जखमांची जर काळजी घेणार असल तर नेता हा असा असावा आमदार हा असा असावा माणूस हा असा असावा या आणि म्हणून इथे येणं गरजेचं होत म्हणजे त्यांनी सांगितलं बाराशे कोटी रुपयांचा निधी त्यांनी आणला असेल विधानसभेत निवडून येणारे ते बिनविरोध निवडून येणारे ते आमदार आहेत पण बरोबरीनं फार महत्वाची गोष्ट अशी आहे की या बाबाचा पॅटर्न लोकसभेला अख्ख्या देशात गाजला म्हणून आम्ही जुन्नर मध्ये घाईघाईने आधी माणूस आमच्याकडे घेतला पण तुमच्या नेत्याचं जे कौतुक केलं म्हणजे जा अनेकदा त्यांच्या भोवती संशयाचं धुकं तयार करण्याचा प्रयत्न झाला आम्ही बारकाईने बघत होतो म्हणजे इंडिया आघाडीची आपली बैठक झाली तेव्हाही आपली चर्चा झाली की त्यांच्या भोवती प्रत्येक वेळी संशयाचं धुकं तयार करण्याचा प्रयत्न करण्यात आला पण माननीय राहुलजी गांधी जेव्हा सांगलीत आले तेव्हा या तुमच्या वाघानं या तुमच्या पठ्ठ्यानं ते संशयाचं धुक तयार करणाऱ्या प्रत्येकाची बोलती बंद केली आणि म्हणून मला अभिमान आहे या माणसाचा आणि त्यांना निवडून द्या हे सांगायला आलोच नाही अ कारण विरोधकांना भीती ही विरोधकांना एकच भीती विश्वजित कदमांचे लीड किती आणि आता हे लीड तुम्हाला वाढवत जायचंय कारण मगाची त्यांनी ज्या ताकारी टेंबूच्या योजनेचा उल्लेख केला मगाची इंद्रजी साळुंख्याने त्यांच्या भाषणामध्ये मी बारकाईने ऐकत होतो बाळासाहेब ते ऐकत असताना त्यांनी सांगितलं तुळशी बिया तुळशीच्या लग्नाच्या वेळी ऊस आणायचा असेल तर तो घाटा खालून आणावा लागत होता आज ऊसाचं एवढं जास्त क्षेत्र आहे सव्वाशे दीडशे टन ऊस एक एक शेतकरी आमचा काढायला लागलाय हेच बोलला ना तुम्ही पण हे तुम्ही बोलत असताना त्याचवेळी एक गोष्ट माझ्या मनावर ही कोरली गेली आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर अनेक ठिकाणी प्रवास करत असताना पवार साहेब आवर्जून याचा उल्लेख करतात टाकारी तेंबू योजनेचा उल्लेख करतात आणि जर उसाचं रान इकडं वाढत असेल उसाचं उत्पन्न इकडं वाढत असेल तर त्या उसाच्या गोडव्यात आज पतंगराव कदम साहेबांची आठवण आहे तो गोडवा हा स्वर्गीय पतंगराव साहेब कदम साहेबांचा आणि म्हणूनच त्यांचं भाषण ऐकताना विश्वजित कदमांचं भाषण ऐकताना मला या आवर्जून जाणवलं हे पाणी साधन आहे म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसत काही गोष्टी रक्तात येतात त्या पद्धतीने एकोणीसाव्या वर्षी दहा बाय दहाच्या खोलीला भारतीय विद्यापीठ नाव लिहू शकणाऱ्या माणसाने आज एकशे अठ्ठ्याऐंशी कॅम्पस देश विदेशामध्ये आणि त्यामुळं तेच रक्त इथल्या धमन्यात सळसळत आहे आणि काहीतरी अचाट काहीतरी अफाट या पुढच्या काळात होणार ही काळ्या दगडावरची रेग आहे आणि या नेतृत्वाला तुम्ही मतदान करता कारण हे मतदान करत असताना ही निवडणूक बघत असताना ही केवळ विधानसभेची निवडणूक नाही बघा श्री बाळासाहेब म्हणाले त्या पद्धतीने ही महाराष्ट्र धर्म जागवणारी निवडणूक आहे म्हणजे तुम्ही बघा महायुतीचे वेगवेगळे नेते येतील महायुतीच्या निवडणूक सुरू झाल्यापासूनचा एकदा प्रचार बघा दोन अडीच वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं पक्ष फोडले गेले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना आपण आशीर्वाद बाळासाहेबांना आपण आशीर्वाद देणारा तो हात उंच करून एकदा आणि आता या मंचावरती शब्दानाधार आहे शब्दानाधार आहे कणखर महाविकास आघाडीचा छावा तुमच्या समोर येत आहे खासदार डॉक्टर अमोलजी कोले अधिशक्ती तुळजाभवानी दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कस हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीनं अभिवादन करतो आज पलूस कडेगावचे खरतर तर महाविकास आघाडीचे भारतीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके मान्य डॉक्टर विश्वजीत जी कदम यांच्या या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे आपले मार्गदर्शक ज्येष्ठ नेते मोहनरावजी कदम विधान परिषदेचे आमदार अरुण लाड शांताराम बापू कदम डॉक्टर जितेजी कदम सुभाष बापू मोहिते हिम्मतरावजी देशमुख इंद्रजीतजी जगदीश जी, जी महाडिक जयदीपजी यादव बाळकृष्ण अप्पा सौभाग्यती मालंताई मोहिते दादा जाधव सुमनजी महाडिक हनुमंतराव पवार रंगरावजी महाडिक महेश पाटील नितीन शिंदे प्रमिलाताई साळुंखे डी जी देशमुख व्यासपीठावरील सर्वच मान्यवर कुणाचं नाव घ्यायचं राहून गेलं असेल तर ती माझी नाही नावं लिहून देणाऱ्याची चूक आहे पण मगाशी बाळासाहेबांनी जे प्रेमाने सांगितलं म्हणजे बाळासाहेब मनापासून सांगतो आत्तापर्यंत तुमचं एक सॉफ्ट व्यक्तिमत्व पाहिलं होत पण गडी निवडणुकीच्या रिंगणात आल्यानंतर एवढ्याच रंगात येतोय हे आजच्या या सभेने बघायला मिळालं पण त्यांनी सांगितलं की आवर्जून मी संध्याकाळची वेळ दिली पण ही वेळ देत असताना नेमकं का का वेळ दिली कारण काय होतं ही वेळ देण्यास पण ते महाराष्ट्रात राज्यात मंत्री राहिलेले आहेत भारतीय से सर्वे सर्व आहेत एवढा मोठा पसारा त्यांच्याकडे या कारणांसाठी वेळ दिली तर याच उत्तर नाही असंय भावांनो याच कारण आहे पद पैसा प्रतिष्ठा हे सगळं बाजूला ठेवून जो माणसाला माणूस समजतो माणसातली माणूस की जपतो जो मैत्री जपतो असा माणूस मी ओळखतो आणि त्याचं नाव डॉक्टर विश्वजित कदम आहे आणि म्हणून जरी तुम्ही माझे आभार मानत असला तरी मी स्वतःला भाग्यवान समजतो की प्रचार सभा घेत असताना आपण कोणाची प्रचार सभा घेतोय हो आणि तुमच्या सगळ्यांचं खर तर अभिनंदन करायला आलोय फार नशीबवान आहात तुम्ही नशिबान अशासाठी की जण केवळ आमदार निवडून देतील पण तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणातला हा हिरा निवडून देणार आहात हे तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो काय अनेक ठिकाणी हे सांगितलं जात वटवृक्षाच्या छायेखाली रोपटी उगवत नाहीत असं अनेक ठिकाणी म्हटलं जात अनेक ठिकाणी सांगितलं जातं परंतु स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांसारख्या वटवृक्षाच्या छायेखाली सुद्धा एक रोपट तरारून उठतंय स्वतःचं व्यक्तिमत्व स्वतःच कर्तृत्व हे राजकारणाच्या पटलावर दाखवतंय त्याचं नाव डॉक्टर विश्वजित कदम बाळासाहेबांनी त्यांच्या भाषणात सांगलीच्या महापुराचा सा उल्लेख केला आणि तेव्हा मी स्वतः आलो होतो सांगली जिल्ह्यामध्ये आणि तेव्हा मी पाहिलं होतं की पायाला जखम झाली पत्र्यानं पाय कापला होता प्लास्टिकची पिशवी गुंडाळली होती आणि तरी सुद्धा हा माणूस अव्याहतपणे पुरातल्या माणसांची सेवा करत होता रक्त त्या प्लास्टिकच्या पिशवीच जमा झालं होतं स्वतःच्या जखमेची पर्वा न करता मतदारसंघातल्या मतदारांच्या जखमांची जर काळजी घेणार असेल तर नेता हा असा असावा आमदार हा असा असावा माणूस हा असा असावा या आणि म्हणून इथे येणं गरजेचं होत म्हणजे त्यांनी सांगितलं बाराशे कोटी रुपयांचा निधी त्यांनी आणला असेल विधानसभेत निवडून येणारे ते बिनविरोध निवडून येणारे ते आमदार आहेत पण याचबरोबरी ना फार महत्वाची गोष्ट अशी आहे की या बाबाचा पॅटर्न लोकसभेला अख्ख्या देशात गाजला आणि म्हणून आम्ही जुन्नर मध्ये घाईघाईने आधी माणूस आमच्याकडे घेतला पण तुमच्या नेत्याचं जे कौतुक केलं जात अनेकदा त्यांच्या भोवती संशयाचं धोकं तयार करण्याचा प्रयत्न झाला आम्ही बारकाईने बघत होतो म्हणजे इंडिया आघाडीची आपली बैठक झाली तेव्हाही आपली चर्चा झाली की त्यांच्या भोवती प्रत्येक वेळी संशयाचं धोकं तयार करण्याचा प्रयत्न करण्यात आला पण माननीय राहुलजी गांधी जेव्हा सांगलीत आले तेव्हा या तुमच्या वाघानं या तुमच्या पठ्ठ्यानं ते संशयाचं धुक तयार करणाऱ्या प्रत्येकाची बोलती बंद केली आणि म्हणून मला अभिमान या माणसाचा आणि त्यांना निवडून द्या हे सांगायला आलोच नाही अ कारण विरोधकांना भीती ही विरोधकांना एकच भीती विश्वजित कदमांचे लीड किती आणि आता हे लीड तुम्हाला वाढवत जायचंय कारण मगाशी त्यांनी ज्या ताकारी टेंबूच्या योजनेचा उल्लेख केला मगाशी इंद्रजी साळुंखेने त्यांच्या भाषणामध्ये मी बारकाईने ऐकत होतो बाळासाहेब ते ऐकत असताना त्यांनी सांगितलं तुळशी बिया तुळशीच्या लग्नाच्या वेळी ऊस आणायचा असेल तर तो घाटा खालून आणावा लागत होता आज ऊसाचं एवढं जास्त क्षेत्र आहे सव्वाशे दीडशे टन ऊस एक एक शेतकरी आमचा काढायला लागलाय हेच बोलला ना तुम्ही पण हे तुम्ही बोलत असताना त्याचवेळी एक गोष्ट माझ्या मनावर ही कोरली गेली आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर अनेक ठिकाणी प्रवास करत असताना पवार साहेब आवर्जून याचा उल्लेख करतात टाकारी टेंबू योजनेचा उल्लेख करतात आणि जर उसाचं रान इकडं वाढत असेल उसाचं उत्पन्न इकडं वाढत असेल तर त्या उसाच्या गोडव्यात आज पतंगराव कदम साहेबांची आठवण आहे तो गोडवा हा स्वर्गीय पतंगराव साहेब कदम साहेबांचा आणि म्हणूनच त्यांचं भाषण ऐकताना विश्वजित कदमांचं भाषण ऐकताना मला या आवर्जून जाणवलं हे पाणी साधन आहे म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात काही गोष्टी रक्तात येतात त्या पद्धतीने एकोणीसाव्या वर्षी दहा बाय दहाच्या खोलीला भारतीय विद्यापीठ नाव लिहू शकणाऱ्या माणसाने आज एकशे अठ्ठ्याऐंशी कॅम्पस हे देश विदेशामध्ये आणि त्यामुळं तेच रक्त इथल्या धमन्यात सळसळत आहे आणि काहीतरी अचाट काहीतरी अफाट या पुढच्या काळात होणार ही काळ्या दगडावरची रेग आहे आणि या नेतृत्वाला तुम्ही मतदान करता कारण हे मतदान करत असताना ही निवडणूक बघत असताना ही केवळ विधानसभेची निवडणूक नाही बघा श्री बाळासाहेब म्हणाले त्या पद्धतीने ही महाराष्ट्र धर्म जागवणारी निवडणूक आहे म्हणजे तुम्ही बघा महायुतीचे वेगवेगळे नेते येतील महायुतीच्या निवडणूक सुरू झाल्यापासूनचा एकदा प्रचार बघा दोन अडीच वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं पक्ष फोडले गेले हिंदू हृदय सम्राट शिव